नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जत शहराच्या राजकारणात रोज नवनवीन उलातापाला सुरू असल्याचं दिसून येत आहे. जतच्या राजकारणाला कलाटणी देणारी एक महत्त्वपूर्ण घटना आज घडली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षातील मोठ्या पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त करत काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. दोन विद्यमान नगरसेवकांसह विविध पक्षाच्या प्रभावी कार्यकर्त्यांनी काँग्रेसची हाती घेतलेले निशाण आगामी जत नगर परिषद निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेस पक्षासाठी शुभ संकेत मानले जात आहे. आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे जत शहरात काँग्रेस पक्षाची ताकद गगनाला भिडल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रवेश करणाऱ्यांमध्ये भाजपाचे विद्यमान नगरसेवक प्रकाश माने आणि भाजपाचे विद्यमान नगरसेविका जयश्री शिंदे यांचा समावेश आहे. पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान प्रवेश करणाऱ्या सर्वांचेच माजी आमदार सावंत यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी बोलताना त्यांनी जतच्या विकासासाठीच्या ध्येयावर भर दिले. सावंत म्हणाले, जत शहराच्या विकासासाठी आता सर्वसमावेशक आणि भक्कम नेतृत्वाची अत्यंत गरज आहे. शहरातील प्रमुख नेत्यांनी आणि युवा शक्तीने आज माझ्या नेतृत्वावर आणि काँग्रेस पक्षाच्या धोरणावर जो विश्वास दाखवला आहे, तो केवळ राजकीय प्रवेश नसून जतच्या जनतेचा विश्वास जिंकण्याच्या दिशेने टाकलेला एक मोठा आणि निर्णायक पाऊल आहे. या सर्व कार्यकर्त्यांच्या मदतीने आपण शहराचा विकास निश्चित करू. या पक्षप्रवेश सोहळ्याला माजी आमदार विक्रमसिंह सावंत देखील उपस्थित होते. दोन विद्यमान नगरसेवकांसह शहरातील प्रभावी युवा नेतृत्वाच्या काँग्रेसमधील प्रवेशामुळे आगामी जत नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाची ताकद अधिकच वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. शहरातील राजकीय समीकरणे बदलली असून यामुळे काँग्रेसला एक मोठी आणि नवीन ऊर्जा मिळाली आहे. शहरात काँग्रेस पक्षाविषयी निर्माण झालेल्या या सकारात्मक वातावरणाला या प्रवेशामुळे अधिक गती मिळाल्याची प्रतिक्रिया स्थानिक नागरिकातून आणि राजकीय विश्लेषकातून उमटत आहे. काँग्रेस पक्षाच्या वाढलेल्या ताकदीमुळे निवडणुकीतील चुरस अधिकच वाढणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.